जामखेड शहरामध्ये दहा दिवस भक्तिरसामध्ये न्हावून निघालेल्या हजारो भाविकांनी अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपले लाडके दैवत असलेल्या विघ्नहर्ता विनायक गणेशाचे शहर आणि परिसरामध्ये उत्साहात विसर्जन केले. ढोलताशांचा गजर आणि गुलालाची उधळण करत सार्वजनिक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी श्री गणेशाचे मोठ्या जल्लोषामध्ये विसर्जन केले. जामखेड शहरामध्ये मोठ्या मंडळाचे चौदा व लहान मंडळाचे दहा असे एकूण चोवीस, एक गाव एक गणपती दहा व ग्रामीण भागात एकूण पंचावन्न मंडळांची म्हणजेच एकूण एकोणनव्वद मंडळांमध्ये गणेशाची स्थापना करण्यात आली होती. सातव्या दिवसापासून शहर आणि तालुक्यामध्ये गणेश विसर्जनाला सुरुवात झाली. दहाव्या दिवशी शहरामधील चौदा आणि ग्रामीण भागातील सतरा मंडळांनी विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभाग घेतला होता. तर विसर्जन मिरवणूक तब्बल आठ तास चालली. शेवटच्या मंडळाच्या गणेश मूर्तीचे विसर्जन रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी झाले. मेन रोड परिसरामध्ये आबालवृद्धांची एकच गर्दी झाली होती. सायंकाळी शहरामधील सर्व रस्ते मिरवणुकांनी फुलून गेले होते. बालगणेश मंडळांनी सकाळी चारचाकी हातगाड्यामधून मिरवणुका काढल्या, तर दुपारी काही काळ ओस पडलेले जामखेड शहरामधील रस्ते सायंकाळी मिरवणुकीच्या गर्दीने फुलून गेले होते. संपूर्ण परिसर जणू गणपतीमय झाला होता. दरवर्षीप्रमाणे नगरसेवक अमित चिंतामणी आणि मित्रमंडळाने गणेश मंडळाचे अध्यक्ष आणि पदाधिकारी यांचा सत्कार आमदार राम शिंदे, प्राध्यापक मधुकर राळेभात, सभापती शरद कारले, माजी सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, अमित चिंतामणी यांनी केला. तर मोठ्या हौसेने यावर्षी आमदार रोहित पवार यांनी मेन रोड स्टेजवर उभा राहून सर्व गणेश मंडळांचा सत्कार केला. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी नासिर पठाणसह अशोक निमोणकर, जामखेड.